क्या बोलना चाहेंगे सर?
मैं बोले कि एक गुना जब दाखिल हुआ तो हमारे वरिष्ठ मंडल सुरक्षा आयुक्त महोदय श्री चित्रेश जोशी साहब ने एक इस गुना को डिटेक्ट करने के लिए टीम बनाई. टीम के के सदस्य और जी आर पी के साथ हम लोगों ने मिलके जो भुसावल स्टेशन के सी सी टी वी फुटेज को खंगाला गया, उसमें तीन लोग संदिग्ध मिले और खबरियों द्वारा भी पता करके ये तीन लोगों को हम और जी आर पी मिलकर उनको पकड़े थे.
पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच सी प्रमाणे आपल्याकडे दाखल होता. सदर याच्यातील फिर्यादी श्री दिलीप जैन हे नवजीवन एक्सप्रेसने दिनांक तीस बारा चोवीस रोजी प्रवास करत असताना त्यांचे साडेसत्तावीस तोळे, ऐंशी हजार रुपये कॅश आणि एक मोबाईल तसेच आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे असं चोरीला गेल्याची तक्रार आपल्या इथे दाखल झाली होती. सदर गुन्ह्याचा तपास आर पी एफचे मीना साहेब, दयासाहेब तसेच आमची डी बी टीम ही एकत्रित करत असताना प्राप्त C C T V footage आणि गुप्त माहितीद्वारे आपल्याला तीन आरोपींची माहिती मिळाली. आर पी एफचे दयासाहेब, मीनासाहेब आणि आमची डी बी टीम यांनी सदरचे तिन्ही आरोपी हे ताब्यात घेतले. सदरचे तिन्ही आरोपी हे बुऱ्हाणपूर, नवापूर, मध्य प्रदेश, नेपानगर येथील आहेत. त्यांच्याकडे सखोल तपास केला, त्यांची पोलीस कस्टडी घेतली. सखोल तपास केल्याच्यानंतर त्या आरोपीकडून आपण गेलेल्या मुद्देमालापैकी जवळजवळ पंचवीस तोळे मुद्देमाल हा जप्त केलेला आहे. त्याची आजच्या बाजारभावाप्रमाणे किंमत साधारण अठरा लाख रुपये आहे आणि राहिलेल्या उर्वरित मुद्देमालाचा तपास हा आम्ही अजून पोलीस कस्टडी घेऊन चौकशी करत आहोत.
सर, गुन्हेगारांची पार्श्वभूमी काय?
गुन्हेगारांची पार्श्वभूमी हे तेथीलच आहेत, त्यांचे शेती वगैरे व्यवसाय आहे. कधीतरी त्यांच्यावरती अजून चो चोरीचे गुन्हे दाखल आहेत की नाही याबाबत माहिती घेत आहोत.
अ, सर, इस कार्रवाई के लिए आपकी ओर से एक टीम गठित की गई थी सी पी डी डी एस, तो उसके बारे में आप क्या बोलना चाहेंगे?
yes, इसके बारे में हमारे दया सर और मीना सर वो बताएंगे.